तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झालो आहे झालेलं आहे. तर आजच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी पाहण्याचा प्रयत्न करावा. हा बंडा पाहू शकता बारा हजार चारशे पन्नास रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार सहाशे नव्वद रुपये. ही कांडी पाहू शकता बारा हजार आठशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारभावामध्ये चढ उतार होत आहे. सरासरी हळद बारा हजार रुपयापासून साडेतेरा रुपया साडेतेरा हजार रुपयापर्यंत विकत आहे. कालसुद्धा वसमत मार्केटमध्ये एक लॉट पंधरा हजार पंच्याहत्तर रुपये विकले होता. तर शेतकरी बांधवांनी त्या विकलेल्या लॉटावर विश्वास ठेवू नये, कारण की सरासरी हळद बारा हजार रुपये ते साडेतेरा हजार रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये वसमत मार्केटमध्ये विकत आहे. ही कांडी पाहू शकता तेरा हजार रुपये विकलेली, छान माल आहे. हा बंडा पाहू शकता बारा हजार चारशे रुपये. ही काडी पाहू शकता तेरा हजार सहाशे पंचावन्न रुपये. ही चुरी पाहू शकता दहा हजार रुपये विकलेली. ही कांडी पाहू शकता बारा हजार सहाशे रुपये. ही तुकडी पाहू शकता बारा हजार दोनशे पाच रुपये. ही कांडी पाहू शकता तेरा हजार सातशे रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार सातशे रुपये. ही कांडी पाहू शकता चौदा हजार दोनशे रुपये विकलेली. क्वालिटी पाहू शकता मालाची छान आहे. हा बंडा पाहू शकता अकरा हजार नऊशे पाच रुपये. कांडी पाहू शकता तेरा हजार पाचशे रुपये. ही कांडी पाहू शकता तेरा हजार आठशे रुपये, बत्तीस पट्टी कांडीचा लॉट.
बंडा पाहू शकता बारा हजार तीनशे रुपये. ही कांडी पाहू शकता, आजच्या बिटामध्ये सर्वात जास्त लॉट पंधरा हजार रुपये, तीन कट्टे कांडीचा लॉट. ही कांडी पाहू शकता तेरा हजार रुपये. बंडा पाहू शकता बारा हजार पन्नास रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार पाचशे तीस. कांडी पाहू शकता बारा हजार सहाशे रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार दोनशे साठ रुपये. हा बंडा पाहू शकता अकरा हजार पाचशे पाच रुपये. ओलसर असल्यामुळं बुरा आलेला आहे बंडेला. बारा हजार नऊशे रुपये. ही कांडी पाहू शकता तेरा हजार पाचशे पाच रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झालेलं आहे. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद बारा अकरा हजार पाचशे रुपयापासून वरीत वरी तेरा हजार सातशे रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर एक लॉट पंधरा हजार रुपयेसुद्धा वसमत मार्केटमध्ये विकलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या हळद व्यापारी बांधवाशी बिटाची पैशाची चौकशी करूनच हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं वसमत मार्केटमध्ये हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथे थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद. मोठ्या प्रमाणात नवीन मालाची आवक कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्डामध्ये आलेली आहे. लिलाव कक्ष पूर्णपणे भरलेला आहे, पाहू शकता आपण.